नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SRPF लेखीसाठी आपण सर्व विभागाचे प्रश्न पाहत आहोत जे की वारंवार रिपीट रिपीट पडत आहेत. तर त्याचं अगदी सोप्या पद्धतीने सोल्युशनसुद्धा जे की गणित व बुद्धिमत्तेचे आहेत. हा जो टॉपिक आहे तो मित्रांनो 50 गुणांचा टॉपिक आहे. जेवढं तुम्ही यावर जास्तीत जास्त पकड बनवसाल तेवढं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सराव वगैरे करून घ्या. आपण प्रश्नपत्रिकासुद्धा काढलेल्या आहेत, बॅचसुद्धा सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी खूप वेळेला वारंवार आलेले जशास तसे प्रश्न आलेले किंवा आकडे बदलून आलेले सर्व प्रश्न आपण त्या प्रश्नपत्रिकेत ॲड केलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी बाय केले नसतील बाय करून घ्या. अतिशय कमी वेळेमध्ये तुमची जास्तीचा सराव जर त्या ठिकाणी करून घ्यायचा असेल तर करून घ्या. तुम्हाला तसेच प्रश्न येत्या परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. खाली नंबर आहे, बॅचची पूर्ण माहिती आहे, जाऊन जॉईन व्हा. आणि GKचे सर्व सिलेबस वगैरे कव्हर केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्या किंवा बाय करून घ्या. तर आजचा हा जो गणिताचा भाग आहे, I think 7वा भाग आहे. ऑलरेडी आपण खूप सारे भाग अपलोड केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या, डाऊट असतील कमेंट करा. तर एक प्रश्न मी तुमच्यासाठी सोडणार आहे, अवश्य तुम्ही कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. पहा, खालील संख्या शृंखलेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर नॉर्मली काय आहे या ठिकाणी पहा, 215, 19, 163, 63 आणि प्रश्नचिन्ह या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम या टॉपिकवर मित्रांनो तुम्हाला जवळपास 4 प्रश्न पाहायला मिळतील. वर्ग, वर्गमूळ, घनमूळ, गुणाकार, भागाकार ही प्रक्रिया अगदी जलदपणे तुम्हाला करता आली पाहिजे, करून घ्या. तर इथं काय आहे नेमकं पहा, हे पहिलं आपल्याला 215ची व्हॅल्यू काढायचं आहे. तर 215 आणि 19चा काय संबंध येईल म्हणजे पुढचं आपल्याला कळून जाईल. तर नॉर्मली 215 जर पाहिलं आणि या 19चा याच्यामध्ये काय संबंध आहे, तर 215 समजा 215 जो आहे तो 196चा वर्ग, सॉरी 14चा वर्ग प्लस 19 जर केलं तर आपल्याला 215 संख्या मिळते. तर नॉर्मली सांगायचं झालं तर हा 14चा वर्ग प्लस 19 हे जर केलं म्हणजे हे 19 या ठिकाणी का आलं म्हणजे याच्यामध्ये 19 ॲड केलं. तर त्याच पद्धतीने विचार केलं तर ह्या 163मध्ये परत 19 जर ॲड केलं आहे का किंवा काय आहे, तर 163चा संबंध कशाशी येतो तर 12चा वर्ग, 12चा वर्ग प्लस 19 केलात म्हणजे हे मोठ्या मोठ्या संख्या आपणाला शोधायच्या आहेत.
तर हे 19 जर याच्यामध्ये 163मध्ये समजा 12चा जो वर्ग आहे तो 144 प्लस 19 जर केलात तर तुम्हाला 163 ही संख्या मिळून जाईल. तर त्याच पद्धतीने या 163 आणि 63चा काय संबंध येईल, तर परत 10चा वर्ग जर केला 100 आणि याच्यामध्ये परत 63 ॲड केलं तर ही 163 संख्या आपणाला मिळते. म्हणजे दोन्ही पद्धतीने ही 163 संख्या आपणास मिळते. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की या ठिकाणी 14चा वर्ग आहे, याचा 12चा वर्ग दिलाय या ठिकाणी आणि परत या ठिकाणी कितीचा दिला 10चा, तर पुढे आपलं किती येईल 8चा वर्ग येईल आणि याच्यामध्ये काय होतील हे 63 ॲड होतील. म्हणजेच 8 8 64 प्लस 63 तुम्हाला करायचं तर 127 आपलं उत्तर येतं, म्हणजेच ऑप्शन नंबर पी. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न पडत असतात. थोडाफार फक्त दोन संख्यातील तुम्हाला फरक शोधायचा आहे. दोन संख्यातील फरक शोधलात की बाकी तुम्हाला पुढे सगळं प्रोसेस करून जाईल. तर प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या कोणती येईल, तर नॉर्मली काय केलं, याच्या या रक्कण्याचा संबंध या रक्कण्याशी, या रक्कण्याचा या रक्कण्याशी. तर 9 गुणिले 3 जर केलात 27 होतं, परत याच्यामध्ये 3 ॲड केलात तर 30 होतं, म्हणजे हा संबंध आपणास कळाला. त्यानंतर काय करायचं, 13 42 13 3 39 प्लस 3 किती होतात, I think या ठिकाणी 42 परत, म्हणजे हे 3 3चा संबंध आपणास कळाला. तसंच 16 गुणिले 3 करायचं प्लस त्याच्यामध्ये 3 ॲड करायचं, म्हणजेच नॉर्मली करून टाका आणि उत्तर वगैरे काय येऊन जाईल, तर लक्षात असू द्या हे जे उत्तर आपणास काय मिळेल 51 मिळेल. कसं, हे जे 16 त्रिक 48 प्लस 1 जर प्लस 3 केला तर 48 51 52 येतं, सॉरी 51च येतं. तर लक्षात असू द्या, तर 48मध्ये तुम्ही परत 3 ॲड केला तर आपलं 51 ॲन्सर करेक्ट आहे. तर लक्षात असू द्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा, मी सगळं डाऊट सॉल्व करेन. त्यानंतर एक्स हा वायच्या 90% असेल तर या ठिकाणी हे आहे वाय हा एक्सच्या किती टक्के असेल, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा, कारण का मी मागच्या सेशनमध्ये घेतला होता हा प्रश्न, तर त्याच टाईपचा प्रश्न या ठिकाणी मी तुमच्यासाठी सोडत आहे. त्यानंतर पुढे पहा, वगळलेली संख्या निवडून मालिका पूर्ण करा. तर नॉर्मली काय केलं, 134 245 356 467. सर्वप्रथम काय करायचं, अशी संख्या मालिका आली तर सगळी अंक वगैरे त्यांची बेरीज जुळते का, भागाकार जुळतोय का, गुणाकार येतोय का, वर्ग आहे का, वर्गमूळ आहे का, घनमूळ आहे का, हे थोडंफार तुम्ही पाठ करा. या ठिकाणी काय केलं, 134मध्ये प्लस 111 त्यांनी मिसळलं किंवा 1 1 1 असंही मिसळलं, म्हणजेच 1ला इथे 2 झालं, परत 2मध्ये 1 मिसळलं 3 झालं, 3मध्ये 1 4, परत 4मध्ये 1 मिसळून इथे किती येईल 5 येईल. त्यानंतर 3मध्ये 1 मिसळलं 4 झालं, 4मध्ये 5 म्हणजे 1 मिसळलं, 5मध्ये 1 मिसळलं 6 आणि 6मध्ये 1 मिसळलं तर 7 येईल. परत तशाच पद्धतीनं 4 5 6 7 परत इथं 8 म्हणजेच 578 आपलं उत्तर असेल. तर अशा टाईपचे तुम्ही सोप्या पद्धतीने करत चला, सोपी पद्धत पाहत चला. त्यानंतर पुढे पहा, 5 सदस्यांच्या कुटुंबांचे सरासरी वय 18 वर्ष आहे, तर आजोबाचे त्यात वय मिसळले किंवा मिळवले तर 12 वर्षांनी वाढते. तर नॉर्मली काय करायचं मित्रांनो, 5 सदस्यांचं कुटुंब दिलं ना तर 5 गुणिले 18 करायचं बरोबर 90, म्हणजेच हे 5 सदस्यांच्या वयांची बेरीज झाली. त्यानंतर काय करायचं, परत त्यांनी काय म्हटलं, त्यात आजोबाचे वय जर मिळवलं म्हणजेच या ठिकाणी 6, आपल्याला आजोबाचं वय माहीत आहे का, वय माहीत नाही, तर 12 वर्षांनी वाढते. सरासरी पहिलं 18 होती म्हणजेच किती होती आत्ता 30 होती, आणि हे 30 गुणिले 6 जर केलं तर किती होते, परत 120 येईल, सॉरी 180 येईल. तर 180 या 6 जणांची जर बेरीज असेल, अगोदर 5 जणांच्या वयांची बेरीज 90 होती, आत्ता काय झाली, आजोबांचं वय मिसळलं तर 180 झाली, म्हणून 180 मधून तुम्हाला 90 मायनस करायचं, तर 90 जे आलं ते आजोबांचं वय आहे. तर अशा सोप्या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे, जास्त किचकट नसतात, सोपे प्रश्न असतात हे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, WDY पहा, WDY TGV आणि OGS आणि NMP, तर याच्यानंतर तुमचं उत्तर काय असेल. तर नॉर्मली त्यांनी काय केलं पहा, सर्वप्रथम तुम्हाला ABCD स्वरूपात मांडायचं आहे. प्रश्नपत्रिका तुमच्याकडं रफ कच्च्या कामासाठी जागा असते, त्या ठिकाणी तुम्हाला मांडायचं आहे. तर पहा नेमकं WDYचा संबंध काय आहे, तर W जर वरून पाहिलं तर याचं 23 येतं Wचं, म्हणजे अनुक्रम वरून झेडपर्यंत. त्यानंतर Dचा जर पाहिला तर 4 येतं, परत त्यानंतर Y जर पाहिलं Yचं काय येतं तर 25 येतं. तर त्याच पद्धतीनं टीचा काय आहे, तर टीचं आपण पाहिलं तर 20 येतो. त्यानंतर मी रफ सांगतो, त्यानंतर हे जे आहे ते जीचा 7 येतो. त्यानंतर राहिला प्रश्न व्हीचा I think किती येईल? 22 येतो. तर लक्षात असू द्या. त्यानंतर क्यूचा काय संबंध आहे? क्यूचा बहुतेक 17 आहे. त्यानंतर परत जेचा संबंध जर पाहिला जवळपास 10वा क्रमांक आहे. आणि त्यानंतर पुढे पाहिलं कशाचं? यसचा जर आपण पाहिला तर 19वा आहे. म्हणजे त्यांनी काय केलं याच्यामध्ये परत इथं -3 3 केलं, इथं +3 केलं, म्हणजे इथं -3 केलं, इथं +3 केलं, परत इथं 25 जे आहे परत याच्यामधून -3 केलं. म्हणजे हे NMP याचं आपल्याला काय करायचं, पहिल्यामध्ये -3 करायचे, त्यानंतर परत दुसऱ्यामध्ये +3 करायचे, याच्यामध्ये परत तिसऱ्यामध्ये -3 करायचे. तर यांचा काय आहे, यांचा अनानुक्रम किंवा अनुक्रमे काय आहे 14 आहे. परत यमचं जर पाहिलं तर किती येतं 13. त्यानंतर परत याच्यामध्ये पीचं जर पाहिलं तर 16वा हा येतो. तर याच्यामध्ये आपल्याला 3 मायनस करायचं म्हणजे 11, परत 13मधून परत याच्यामध्ये 3 ॲड करायचं, हे 16 येतं. परत 16मधून याच्यामधून परत 3 मायनस करायचं तर 13 येतं. तर आपल्याला या 11वा क्रमांक कशाचा आहे, केचा आहे. तर या ठिकाणी कुठे दिसतं के इथे एक आहे, इथे एक आहे. परत 16वा क्रमांक कशाचा आहे, पीचा आहे, पी इथे आहे, इथे सुद्धा आहे. परत 13वा कशाचा आहे तर यमचा आहे. म्हणून हा आपलं पहिला आन्सर होईल. तर अशा टाईपचे प्रश्न असतात, खूप कन्फ्युजन नसतं, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची आवश्यकता असते, प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा. त्यानंतर एका सांकेतिक भाषेत गुड हा शब्द CRME असा लिहितात, तर फेम हा शब्द कसा लिहाल? तर ह्यासुद्धा अंकगणिताचाच प्रश्न आहे किंवा अंकाशी रिलेटेड आहे. पाहिलं जी जर पाहिलं तर म्हणजे यांनी कसं दिलंय आपणास पहिलं व्यवस्थितरित्या समजून घ्यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते उत्तर मी सांगतो याचं BDKF हे उत्तर योग्य असेल. तर राहिला प्रश्न GC, जी आणि C याचा संबंध काय आहे, तर नॉर्मली काय करायचं, जी म्हणजेच C घेतलं म्हणजे तिसरं क्रमांक घेतलं, त्यानंतर परत हे 18 सॉरी हे O जे आहेत तर या ठिकाणी हा आरचा क्रम 18 आहे, सॉरी हा जो क्रम आहे तुम्हाला व्यवस्थित पाहायचा आहे, म्हणजे याचा आणि याचा संबंध आपणास सर्वप्रथम काढावा लागेल. तर सर्वप्रथम आपण काय करूया, जीचं क्रम लिहून घेऊया. तर जीचं 7वा येतं, परत याच्यामध्ये गुड, परत 15वा, परत 15वा म्हणजे ओचं या ठिकाणी अनानुक्रम आहे. परत डीचं काय आहे, डीचं चौथा आहे. राहिला प्रश्न आहे CRME याचा संबंध काय आहे, तर सर्वप्रथम त्यांनी काय केलं, सीला 3 म्हणजेच तिसरा क्रमांक येतो, आरचा कितवा क्रमांक येतो, आरचा I think 18वा येतो, परत यमचा कितवा क्रमांक येतो, तर यमचा जर पाहिला तर जे के एल एम म्हणजेच 13वा येतं. त्यासोबत पुढे ईचा जर पाहिला ईचा, तर ईचा क्रम काय आहे तर 5 आहे. तर नॉर्मली आपणास या ठिकाणी समजलं असेल 4मध्ये सॉरी 7मधून म्हणजे इथं -4 झाले, परत 15मध्ये म्हणजे इथं +3 झाले, परत 15 इथे आहे 13, परत इथं -2, परत 4 इथं 5 आलं म्हणजे मायनस +1, म्हणजे त्यांनी काय केलं -4 +3 परत -2 +1 असं त्यांनी दिलेलं आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, फेम एफचं काय आहे, एफमध्ये एफचा क्रमांक कितवा आहे तर पाहून घ्या. एफचा जर क्रमांक आपण काढला तर एफ जे के हे जे आहे एफ, एफ कितवा क्रमांकाला आहे 6, परत प्लस करा, ए 1 नंबरला आहे, परत एम कितव्या क्रमांकाला आहे, एम कितव्या क्रमांकाला आहे I think 13वा क्रमांक येतो त्याचा. त्यानंतर परत ई, ईचा क्रमांक कितवा आहे 5वा. तर यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये 4 मायनस केलं म्हणजे इथं किती येते 2, परत त्यांनी काय केलं +3 म्हटलं म्हणजे इथे 4 येईल, परत त्यांनी काय केलं -2 केले म्हणजेच इथं 13मधून गेले तर 11वा येईल, परत इथून याच्यामध्ये प्लस आहे ना, याच्यामध्ये +6 त्यांनी केलं तर किती येईल आपणास असं म्हणजे हे 5मध्ये परत एक 6 जर मिसळला म्हणजे 6 होईल. तर याचं परिपूर्ण आपण जर पाहिलं तर काय येईल, तर दुसरं काय आहे बी आहे, परत चौथं काय आहे डी आहे, परत इथं 13 आलं आपलं, तर या ठिकाणी काय येईल के येईल. त्यानंतर परत हे जे आहे शेवटचं ई आलेलं 5 म्हणजे 6व्या क्रमांकाचा अंक एफ म्हणजे बी डी के एफ हे जे आहे ते आपलं उत्तर असेल. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न असतात. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आम्ही छोटासा प्रयत्न म्हणून तुम्हाला जेवढा सिलेबस कव्हर होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करत असतो. काही डाऊट असतील किंवा काही चुक्या झाल्या असतील अवश्य कमेंटमध्ये निदर्शनास आणून देऊ शकता, मी त्या सुधारणा करेन, तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेन. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.